तर नमस्कार मित्रांनो, magel tyala solar कृषी पंप योजना असो किंवा पीएम कुसुम योजना असो, या अंतर्गत भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरले आहेत. काही जणांना पेमेंटचे ऑप्शन आले आहेत, परंतु काही जणांना ऑप्शन आलेले नाहीत. तर त्यांच्यासाठी काय करायचं आपण भरपूर सारे व्हिडिओ बनवून सांगितलेले आहे. तर ज्यांनी कोणी पेमेंट केले त्यांना आता वेंडर सिलेक्शन येत नाहीये, तर त्याविषयीचं काय अपडेट आहे, तुम्हाला वेंडर सिलेक्शन कधी येणार, मग वेंडर सिलेक्शन आलं तुम्हाला कसं कळणार, जर येत नसेल वेंडर सिलेक्शन तर काय करायचं, किंवा तुमचं लाईटमनचा सर्वे कधी होणार, तुमचं सोलरचं इन्स्टॉलेशन कधी पूर्ण होणार, भरपूर सारे प्रश्न शेतकरी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये विचारत असतात आणि त्याविषयीचे आपण नवनवीन व्हिडिओ हे बनवून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की तुम्ही सोलरचा फॉर्म भरल्यापासून तुम्ही पेमेंट वगैरे केलेलं आहे, परंतु वेंडर सिलेक्शन काय येत नाहीये किंवा वेंडर सिलेक्शन कधी येईल तुमचं, याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असंच नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वप्रथम आपण बघूयात की magel tyala solar कृषी पंप योजना असो किंवा पीएम कुसुम सोलर योजना असो, या अंतर्गत तुम्ही फॉर्म तर भरलाय, त्यानंतर तुम्हाला एक मेसेज येतो की तुमचा अर्ज हा पात्र झालेला आहे, तुमची एम के I D वगैरे, एम टी I D किंवा एम एस I D G काय असेल ती येते आणि या I D नुसार तुम्ही जे पात्र झाले आहेत खाली दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही तुमचं पेमेंट वगैरे करून घ्या म्हणून तुम्हाला मेसेज येतो. नंतर तुम्ही पेमेंट वगैरे केलं की नंतर तुम्हाला काही दिवसानंतर वेंडर सिलेक्शन येतं. वेंडर सिलेक्शन म्हणजेच तुमची जी काही कंपनी आहे ती कंपनी तुम्हाला निवडायची असते. तर तुम्हाला जवळपास त्या कंपन्याची चौदा पंधरा जी जेवढ्या काही कंपन्या तुमच्या डिव्हिजनमध्ये किंवा तुमच्या इलाक्यामध्ये अवेलेबल आहेत त्या कंपन्यांची लिस्ट येते आणि त्यातील तुम्हाला कंपनी ही निवडायची असते. मग आता पेमेंट केल्यापासून किती दिवसानंतर वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येतं, तर काही ठिकाणी आठ दिवस लागू शकतात, काही ठिकाणी पंधरा दिवस लागतात, तर काही ठिकाणी महिना महिना दोन दोन महिने झाले तरी ऑप्शन येत नाहीत. तर ऑप्शन काय येत नाहीत, तर काय विषय व्हायला लागलाय की भरपूर साऱ्या ठिकाणी magel tyala solar कृषी पंप योजना असो किंवा पीएम कुसुम सोलर पंप योजना असो, या अंतर्गत शेतकऱ्यांनी फॉर्म आणि जास्त प्रमाणात शेतकऱ्यांनी फॉर्म भरल्यामुळे तिथे त्या ठिकाणी कोटा हा कमी पडत आहे. भरपूर साऱ्या नवनवीन कंपन्या हे ऍड होत आहेत आणि त्यानुसार देखील त्या ठिकाणी कोटा कमी पडत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अडचण होते किंवा त्या ठिकाणी त्यांना वेट करावं लागतं किंवा त्याची प्रतीक्षा करावं लागत आहे. मग आता तुम्ही फॉर्म भरल्यापासून पेमेंट केल्यापासून तुम्हाला कसं कळणार की मला वेंडर सिलेक्शन आलंय का नाही? काही ठिकाणी नेट कॅफेवरती पैसे मागतात, तीन तीन पाच पाच हजार रुपये द्या म्हणतात, आम्ही तुमचं महिन्यामध्ये सोलर आणून देऊ. तर त्या ठिकाणी तुम्हाला सोलर वगैरे ते काही देत नाही. तुमचं ज्यावेळेस तुम्ही पेमेंट कराल त्यावेळेस त्यानुसार तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येतं आणि वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येतो, त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी पेमेंट करायचं असेल. तर मेसेज कधी येईल काय होईल त्याचं तुम्ही लक्ष ठेवायचं. तुमच्या मोबाईल नंबरवरती जो काही रजिस्टर मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला मेसेज येणार असतो, त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक लक्ष ठेवायचे की तुम्हाला मेसेज कधी येणार आहे आणि त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शन वगैरे करून घ्यायचं आहे. तर कोणत्याही नेट कॅफेवाल्याकडे किंवा कोणालाही पैसे वगैरे द्यायचे नाहीत, काही नाही, कारण भरपूर ठिकाणी पैशाचा देखील लुटमार हा चालू आहे. मग वेंडर सिलेक्शन केल्यानंतर पुढची प्रोसेस काय असते, तर ते असते तुमची लाईटमनचा सर्वे. मग आता लाईटमनचा सर्वे कधी होणार? पेमेंट करून महिना होतोय, वेंडर सिलेक्शन करून महिना होतोय, मग फॉर्म भरून तर वर्ष वर्ष झाले, परंतु आता लाईटमनचा सर्वे कधी होणार याविषयीच्या भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी प्रश्न हे पडलेले आहेत. तर लाईटमनचा सर्वेला तुम्हाला एक मेसेज येतो, तर मेसेज तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. अशा प्रकारे मेसेज येतो, प्रिय तुम्हाला इथे एक जे काही शेतकऱ्याचं नाव आहे ते शेतकऱ्याचं नाव येतं आणि कुसुम सोलर पंप योजना असो किंवा तुमचं त्या ठिकाणी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असो, हे आहे ते आपल्याकडे कुसुम सोलर पंपच आहे. तर इथे येतो की कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत लाईटमन, लाईटमनचं नाव येतं, तिथं त्या ठिकाणी मोबाईल नंबर येतं. हे तुम्ही सौर कृषी पंप आस्थापित करवायच्या दिलेल्या गावाचं नाव आणि तुम्हाला त्या ठिकाणी जिल्हा येतो, या पत्त्यावर सर्वेक्षण करण्यासाठी पुढं तारीख देखील दिलेली असते. इथं बघू शकता तुम्ही दहा एक दोन हजार पंचवीस आहे रोजी येतील, कृपया याची नोंद घ्यावी, धन्यवाद मेडा. म्हणजे मेडाकडून तुम्हाला या ठिकाणी असा एक मेसेज येतो आणि तुमचे जे काही लाईटमन आहे येणार आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी शेतामध्ये तुमचं सर्वेक्षण करण्यासाठी म्हणजे सर्वे करण्यासाठी येणार आहेत असा तुम्हाला एक मेसेज येतो. तो मेसेज आल्यानंतर तुम्ही समजून जायचं की तुमच्या त्या एक तारीख दिलेली असते त्या तारखेला तुमच्या शेतामध्ये लाईटमन येतील आणि तुमचा सर्वे करून घेतील. आणि सर्वे केल्यापासून तुमचं एक आठ ते दहा दिवसामध्ये तुमचं जे काही मटेरियल आहे ते येतं आणि त्या ठिकाणी इन्स्टॉल वगैरे करून घेतं. तर लाईटमन ज्यावेळेस लाईटमन येतो सर्वेला त्यावेळेस कंपनीचे माणसं देखील येतात आणि त्या ठिकाणी तुम्हाला जे काही बोरची किंवा विहिरीची जागा आहे त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला सर्वे करून घ्यायचा आहे. ते जे काही माहिती विचारतील ते तुम्हाला सांगून द्यायचे आणि त्या ठिकाणी ते सर्वे झाल्यानंतर तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये तुमचं सोलर हे इन्स्टॉल करून ते देतील. तर अशा प्रकारची माहिती होती. सर्वप्रथम तुम्हाला पेमेंट करायचं, पेमेंट केल्यापासून वेंडर सिलेक्शन वगैरे होतं आणि त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे मेसेज येतो आणि मेसेज आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सर्वे वगैरे करून घ्यायचा आहे आणि सर्वे केल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येतो की तुमचं सर्वे वगैरे झालेला आहे आणि लवकरात लवकर तुमचं इन्स्टॉलेशन देखील या ठिकाणी ताबडतोब होऊन जाईल. तर अशा प्रकारची माहिती होती. तुम्ही बाहेर कोणालाही पैसे वगैरे देऊ नका की म्हणतात की एका महिन्यात तुम्हाला सोलर येतो, दोन महिन्यात देतो, त्यामुळे ते तसल्या ह्याच्यावर काही तुम्ही भरोसा ठेवू नका. तुमचं जे काही आहे ते थोडा वेळ घेतील, परंतु तुमचं लवकरात लवकर सोलर पंप हे तुम्हाला भेटलं जाईल. तर आणखीन तुम्हाला काही कमेंट असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण त्याविषयी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.